समाजसेवक तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना नवी मुंबई उपशहर प्रमुख कैलास काटे यांच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर 4 प्रभाग क्रमांक 17 मधील महिला भगिनींसाठी सन्मानासाठी तसेच त्यांचे रक्षण करण्यासाठी रक्षाबंधन या पवित्र सणाचे आयोजन सेक्टर 4 मधील गणेश मंदिरा शेजारी असणाऱ्या बौद्ध विहाराच्या सभामंडपात आयोजित केले होते, ज्यामध्ये आपल्या लाडक्या भावाला राखी बांधण्यासाठी असंख्य महिलांनी सहभाग घेत कार्यक्रमाचा आनंद घेतला. कैलास काटे हे गेली अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत असून समाजाच्या हितासाठी नेहमी प्रयत्न करत असतात, शिवाय नागरिकांच्या समस्या देखील सोडवतात. त्यांच्या या चांगल्या कार्यामुळे प्रभागातील सर्व जाती धर्मातील महिलांनी एकत्र येत त्यांना ओवाळणी करत मोठ्या प्रमाणात त्यांना राख्या बांधल्या. विशेष म्हणजे डोळ्यांनी अंध असणाऱ्या महिला भगिनीने देखील त्यांना राखी बांधत त्यांच्या कार्याचे कौतुक केले.
कैलास दादांना मी पहिल्यांदा राखी बांधलेली आहे. मी राहते F-65मध्ये, पण मला खूप आनंद झाला त्यांना राखी बांधून. मला कोणी भाऊ नाही, बहीण नाही, म्हणून मी राखी त्यांना बांधली. असं त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावा.
यावेळी या महिला भगिनींना भावाची भेट म्हणून कैलास काटे यांनी भेटवस्तू दिली. त्यावेळी त्यांना महिलांनी कैलास भाऊ अशी उपमा देत त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
मी महाप्रजापती महिला मंडळ सेक्टर 4 ऐरोलीमधून उषा कांबळे बोलत आहे. आज हा मुलगा मुलगा आहे माझा, भाऊ नसताना मुलगा आहे आणि ह्या मुलाला माझ्या कुटुंबाकडून आणि माझ्या महाप्रजापती महिला मंडळाकडून RPI उपजिल्हा अध्यक्ष या नात्याने खूप खूप शुभेच्छा देते आणि आशीर्वाद देते. आई म्हणून आईच्या पाठीमागे उभा राहणारच आहे आणि ह्या मुलांना खरंच ह्या मुलांना आशीर्वाद देणे म्हणजे खूपच चांगली गोष्ट आहे आणि सगळ्यांना आनंद वाटतो की असा मुलगा कैलास काटे म्हणून असा मुलगा आपल्यातून सेक्टर 4 मधून पुढे येतो आणि तो चांगलं काम करतो. ही आम्हाला सगळ्यांना त्यांच्या कैलास काटेकडून अपेक्षा आहे. धन्यवाद. जय भीम.
भावना यही है, मेरे छोटे भाई है कैलाश भाई, मैं तो पहले से उनको जानती हूँ और राखी हमेशा से ही बांधती हूँ, लेकिन आज जो ये कार्यक्रम उन्होंने लिया है, कुछ बहनें ऐसी है जो अपने भाइयों के पास आज के दिन पहुंच नहीं पाती है, तो उनको राखी बांध के कम से कम वो अपना एक ये कि हाँ हमारा भाई यहाँ पे जो है समाज में वो हमारे पीछे खड़ा है, आधी रात को भी उनको आवाज देंगे तो आएंगे और कुछ ना कुछ अपना प्रयोजन करेंगे. इसके लिए आज का दिन है जो ये भाई बहनों के लिए मतलब बहुत बड़ा दिन होता है. तो आज के दिन ये कार्यक्रम जो उन्होंने रखा है उसके लिए मेरी उनको बहुत बड़ी शुभकामनाएं और हमेशा ऐसे ही वो कार्यक्रम चलता रहे और मेरी शुभेच्छा ये है कि ऐसे ही मेरे कैलाश जो भाऊ है वो आगे बढ़ते रहे.
नमस्कार, माझं नाव अंजली सावंत. मी इथे ऐरोलीमध्येच राहते. आज समाजसेवक कैलास काटे भाऊ आहेत, त्यांनी आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केला, तर खूप छान वाटलं. सगळ्या भगिनी इथे जमा झाल्या आहेत आणि एक हक्काचा भाऊ मिळाला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
माझं नाव कविता चंद्रकांत एजरे. मी शिवसागर सोसायटी सेक्टर 8मध्ये राहते. सरांनी आज इथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. इथे भरपूर महिलांनी प्रतिसाद देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे आणि सरांनी असेच चांगलं चांगलं कार्य करत राहावं हीच अपेक्षा. धन्यवाद.
याविषयी कैलास काटे यांनी महिलांचे आभार व्यक्त करत त्यांचे रक्षण करण्याचे तसेच भविष्यात येणाऱ्या समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले.
पहिला मला फार आनंद होतोय. आज ह्या प्रभाग क्रमांक 17 मध्ये मी लहानाचा मोठा झालोय. आज मला अत्यंत आनंद काय होतोय, ज्यांना मी आजी म्हटले, ज्यांना मी मावशी म्हटले, ज्यांना मी ताई म्हटले, ज्यांना माझी तायडी म्हटले छोटीशी, असे सगळेच मला आज रक्षाबंधनाच्या निमित्त शुभेच्छा द्यायला आणि आशीर्वाद द्यायला आहेत. त्यामुळे मी सगळ्यात पहिले माझ्या सगळ्या माता भगिनींचा आभार मानतो. आणि सर, हा कार्यक्रम घ्यायचा उद्देश एकच आहे की रक्षाबंधन म्हणजे काय, की रक्षाबंधन म्हणजे आपल्याला आपल्या मातांचं, महिलांचं, मुलींचं, सगळ्यांचं रक्षण करायचं आहे. आज जर आपण समाजात जर परिस्थिती बघितली तर आपल्या महिला ह्या सुरक्षित नाहीयेत. मग त्या अनुषंगाने मी आज ह्या सगळ्या महिलांना एक शब्द देतो की ताई, तुम्ही कुठल्याही संकटात असाल तर हा तुमचा छोटा भाऊ, तुमचा मुलगा, तुमचा पुतण्या, तुमचा भाचा, तुमचा भाऊ हा तुमच्यासाठी सदैव तत्पर आहे, तुमच्या रक्षणाकरता. त्यासाठी मी सगळ्यांना विनंती करतो, तुमच्याकडे जर कुठल्याही कधी समस्या असेल, हा तुमचा भाऊ म्हणा, तुमचा मुलगा म्हणा, तुमच्यासाठी सदैव आहे. धन्यवाद.